सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
वरणगाव शहरात जड वाहतुकीस बंदी आहे. असे असतानाही काही दिवसापासून राखेच्या जड वाहनांची वाहतूक वाढली आहे. वरणगाव शहरात शाळा, महाविद्यालय, शासकीय कार्यालय, रुग्णालये, कोचिंग क्लासेस मोठ्या प्रमाणात असून या भागात नेहमीच लोकांची वर्दळ असते. एखाद्याला या जड वाहनाचा धक्का लागून अपघात झाला तर या घटनेला जबाबदार कोण असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. यात वरणगाव शहरातील बसस्थानकावरती या राखेने भरलेल्या वाहनांमुळे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडीचा प्रश्नही निर्माण झाला आहे. तरी देखील वाहतूक शाखेकडून राखेने भरलेल्या अवजड वाहनांवरती का कारवाई होत नाही असा प्रश्न वरणगाव शहरातील सामान्य जनतेमध्ये आहे. विद्यार्थ्यांनाही पडलेला आहे. राख डोळ्यात उडत असते, यामुळे पुढचं काही दिसत नसल्यामुळे मोठ्या प्रमाणात अपघात देखील होतात. त्यामुळे या वाहनांवरती वाहतूक शाखेकडून आता काय कारवाई होते याकडे वरणगाव शहरातील विद्यार्थ्यांसह नागरिकांचे लक्ष लागून आहे. जागर जनस्थानसाठी सुमित निकम, भुसावळ.